Welcome to Rashmi's Rasoi picnic special 8 ते 10 दिवस बाहेर सहज टिकणारी. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीची Sukhya javlyachyi chutney कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Sukhya javlyachyi chutney बनवण्यासाठी आपण हा सुका खाडीचा जवळा घेतलाय. नंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात, एक छोटासाच आल्याचा तुकडा, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत, 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्यात, 1 चमचा हळद, 1 चमचा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी हा जवळा आपण जो घेतलाय तो चाळून घेणार आहोत. अशी ही गहू चाळायची चाळण असते, ह्यानी चाळून घ्यायचं आहे. एक बोल भरून जवळा आपण चटणी बनवायसाठी वापरणार आहोत. सर्वात आधी हा जवळा आपण चाळून घेऊया, म्हणजे अगदी बारीक कण किंवा दगडी किंवा माती काही असेल, भुस्सा असेल तो निघून जाईल. हे बघा, अशी जर गव्हाची चाळणी घेतली तर सगळा भुस्सा किंवा माती इझिली निघते. आता हा जवळा आपण धुवून घेणार आहोत. हा जवळा मी स्वच्छ निवडून घेतलाय, आता पाण्यात टाकते आणि जास्त भिजत ठेवायचा नाही, असा हाताने त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. नंतर लगेचच आपण ह्या अशा चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. जवळा धुवायचं कारण म्हणजे हा जवळा खाली खळ्यावर सुकत ठेवलेला असतो, माशा वगैरे बसतात किंवा धूळ उडते, त्यामुळे हा जवळा तुम्ही पण नक्की धुवूनच वापरा. हा बघा, हा जवळा असा चाळणीत काढून पूर्ण पाणी त्याचं गाळून घेतलंय. आता आपण हा एका पॅनमध्ये टाकणार आहोत. गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवला. आता ह्यात आपण हा जवळा टाकूया आणि हा जवळा भाजून त्याला अगदी क्रिस्पी बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हा छान परतून परतून असा क्रिस्पी बनवायचा आहे. हे बघा, 8 ते 10 मिनिटात जवळा आपला व्यवस्थित एकदम ड्राय झालाय, म्हणजे आपण हात लावूनच तुम्हाला कळेल का किती मोकळा मोकळा असा झालाय. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हा जवळा मी असाच पॅनमध्ये ठेवते, म्हणजे तो व्यवस्थित गार होईल आणि क्रिस्पी पण बनेल. जवळा गार होईपर्यंत आपण हे आलं लसूणचं क्रश बनवून घेऊया. जर तुम्हाला क्रश नसेल वापरायचा तर लसूण चेचून आणि आलं अगदी बारीक कापून तुम्ही यूज करू शकता.
हे बघा, अगदी व्यवस्थित असं ह्या मिनी चॉपरमध्ये हे आलं लसूण क्रश बनते. आता आपण जवळ्याला फोडणी देणार आहोत. सर्वात आधी हा पॅनमधला जवळा आपण ताटात काढून घेऊया. तुम्हाला आवाजावरनच कळत असेल का किती छान क्रिस्पी झालाय. गॅसवर हा आपण पॅन गरम करत ठेवलाय. सुरुवातीला आपण 2 टेबलस्पूनच तेल यूज करणार आहोत. तेल गरम झालंय. आता आपण ह्यात जे आलं लसूण क्रश बनवून घेतलेलं ते ॲड करूया आणि ही हिरवी मिरची पण ह्याच्याबरोबरच आपण ॲड करणार आहोत. आलं लसूण क्रश तेलावर छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत. तुम्ही बघू शकता आलं लसणाचा कलर चेंज झालाय आणि मिरची पण व्यवस्थित ह्या तेलामध्ये तळली गेली आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करूया. सुरुवातीला हाय फ्लेमवरच आपण कांदा तेलावर परतून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्यातलं सर्व पाणी निघून जाईल. 1 मिनिट झालाय, हाय फ्लेमवर ह्या कांद्याला आपण परतून घेतलाय. आता आणखीन 1 चमचा तेल ॲड करणार आहोत. मगाशी आपण 2 चमचेच तेल ॲड केलेलं. तेल ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर कांदा छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर पण थोडासा लाईट ब्राऊन झालाय. आता ह्यात आपण अर्धा चमचाच हळद यूज करणार आहोत. 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला यूज केला तरी चालेल. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवते. हळद आणि मसाला परतून झालाय. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. सुकी मच्छी असल्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवा. मीठ पण व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलंय. आता हा जो जवळा आपण व्यवस्थित असा क्रिस्पी बनवून घेतलेला तो ॲड करूया. आता हा या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करतानाच आपण ह्यात कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि ही कोथिंबीर मी अगोदरच धुवून घेतली, व्यवस्थित वाळवली आहे आणि नंतरच चिरून घेतली, कारण का तुम्हाला सर्वांना माहितीच आहे ही javlyachyi chutney आपण एकदा बनवली का 8 ते 10 दिवस अगदी व्यवस्थित विदाऊट फ्रीज राहते, म्हणजे आपण पिकनिकला वगैरे पण नेऊ शकतो. ही चटणी आपण घरात पण अशीच बनवून ठेवू शकतो, म्हणजे मच्छीच्या जेवणावर तोंडी लावण्याकरता वापरू शकतो.
आता एक 3 ते 4 मिनिटासाठी लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं आहे. झटपट अशी ही कोलमाची चटणी आपली तयार झाली आहे. आता ही चटणी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता क्रिस्पी आणि झटपट अशी आपली ही 8 ते 10 दिवस टिकणारी javlyachyi chutney किंवा सुक्या कोलमाची चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला मी बनवलेली ही सुक्या जवळ्याची चटणीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही चटणी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही चटणी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा सुक्या जवळ्याच्या चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.